सूर्यवंशम बिग बी अमिताभ बच्चन यांचा सुपरहिट सिनेमा. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये रिलीज झालेला हा सिनेमा आजही चाहत्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. सिनेमातली हीरा ठाकूरची सक्सेस स्टोरी चाहत्यांना चांगलीच आवडली होती. या सिनेमात बच्चन साहेबांच्या डबल रोलची जितकी चर्चा झाली तितकीच चर्चा हीरा ठाकूरच्या मागं ठामपणे उभं राहणाऱ्या राधाचीही झाली. पण ती राधा सूर्यवंशमनंतर कुठल्याही बॉलिवूड सिनेमात कधीच दिसली नाही. त्याचं आजही अनेकांना आश्चर्य वाटतं. त्या अभिनेत्रीचं नाव म्हणजे सौंदर्या. सौंदर्या ही खरं तर साऊथची अभिनेत्री, पण सूर्यवंशम या एका सिनेमानं तिला बॉलिवूडमध्येही चांगली ओळख मिळवून दिली. पण सूर्यवंशम हा सौंदर्याच्या करिअरमधला पहिला आणि शेवटचा बॉलिवूड सिनेमा ठरला. याचं कारण म्हणजे सौंदर्याचं अकाली झालेलं निधन. दोन हजार चारमध्ये एका विमान अपघातात सौंदर्याचा मृत्यू झाला. अवघ्या एकतीसाव्या वर्षी तिचं निधन झाल्यानं त्यावेळी इंडस्ट्रीतूनही हळहळ व्यक्त करण्यात आली. पण सौंदर्याच्या अचानक झालेल्या मृत्यूवरून आता तब्बल एकवीस वर्षांनी मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. सौंदर्याचा अपघात नाही तर तिची हत्या करण्यात आल्याचा खळबळजनक दावा करण्यात येतोय. इतकंच नाही तर याबाबत साऊथच्या ज्येष्ठ अभिनेत्याविरोधात तक्रारही दाखल करण्यात आली आहे. संपत्तीच्या वादातून सौंदर्याची या अभिनेत्यानं हत्या केल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आलाय. मुख्य म्हणजे हा अभिनेता आणि सौंदर्याची जोडी ही त्या काळी साऊथमधली सगळ्यात हिट जोडी होती. पण याच अभिनेत्यावर आरोप झाल्यानं आता मोठी खळबळ उडाली आहे. हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय? सूर्यवंशम फेम सौंदर्याचा मृत्यू कसा झाला आणि त्यावरून साऊथच्या अभिनेत्यावर होणारे आरोप नक्की काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी आपण सौंदर्या आणि तिचा अपघात याबाबत माहिती घेऊयात. sowmya satyanarayan हे सौंदर्याचं खरं नाव, पण ती फिल्म इंडस्ट्रीत सौंदर्या या स्टेज नेमनंच ओळखली जायची. सौंदर्या ही मूळची कर्नाटकची, पण ती प्रामुख्यानं तेलुगू इंडस्ट्रीत काम करायची. सौंदर्यानं आपल्या बारा वर्षांच्या फिल्मी करिअरमध्ये शंभरपेक्षा जास्त सिनेमांमध्ये काम केलं. तिनं तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड आणि हिंदी अशा पाच भाषांमध्ये काम केलंय. दोन हजार तीनपर्यंत ती यशाच्या शिखरावर पोहोचली होती. सिनेमातल्या यशानंतर सौंदर्यानं राजकारणातही प्रवेश केला. ती दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा प्रचार करत होती, पण याच दरम्यान तिचं दुर्दैवी निधन झालं. सतरा एप्रिल दोन हजार चारला सौंदर्या आंध्र प्रदेशातल्या करीमनगर इथे भाजपच्या एका रॅलीसाठी विमानानं जात होती. ते चार सीटर खासगी विमान होतं. विमानात तिच्यासोबत तिचा भाऊ अमरनाथ, भाजप कार्यकर्ते रमेश कदम आणि पायलट जॉय फिलिप्स असे चार जण होते. या विमानानं बँगलोरहून सकाळी अकरा वाजता टेक ऑफ केलं.
पण टेक ऑफ केल्यानंतर काहीच वेळात या विमानाचा भीषण अपघात झाला. शंभर फूट वर गेल्यानंतर या विमानाला अचानक आग लागली. यामुळं पायलटचा विमानावरचा कंट्रोल सुटला आणि विमान जोरात जमिनीवर कोसळलं. हे विमान बँगलोरच्या गांधी कृषी विज्ञान केंद्राच्या कॅम्पसमध्ये कोसळलं होतं. कॅम्पसमधल्या लोकांनी हा अपघात पाहिला आणि त्यांनी मदत करण्यासाठी धाव घेतली, पण तोपर्यंत विमान पूर्णपणे जळून खाक झालं होतं. या अपघातात विमानातल्या चारही जणांचा जागीच मृत्यू झाला. अपघातात सौंदर्याचं शरीर पूर्णपणे भाजलं होतं. तिचा चेहराही ओळखू येत नव्हता. सौंदर्याच्या कुटुंबियांना अंत्यसंस्कारासाठी तिचा मृतदेहही मिळाला नाही. या घटनेनं सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. याबाबत तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, कर्नाटकचे तत्कालीन मुख्यमंत्री एस एम कृष्णा यांसारख्या नेत्यांनीही शोक व्यक्त केला होता. त्यावेळी या घटनेची अपघात म्हणून नोंद करण्यात आली. तपासात पायलटच्या चुकीमुळं हा अपघात झाला असं सांगण्यात आलं. विमानाला उड्डाणाच्या वेळी आवश्यक स्पीड मिळाला नाही, त्यामुळं ते आकाशात गेल्यावर स्लो झालं आणि हा अपघात झाला अशी माहिती पोलीस तपासात देण्यात आली. या अपघातात एकतीस वर्षांच्या सौंदर्याचा मृत्यू झाला. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अपघातावेळी सौंदर्या ही सात महिन्यांची गरोदर होती. तमिळ डिरेक्टर आर व्ही उदयकुमार यांनी तिच्या मृत्यूनंतर एका मुलाखतीत हा खुलासा केला. सौंदर्यानं अपघाताच्या एक दिवस आधी उदयकुमार यांना फोन केला होता. त्यावेळी तिनं मी आई होणार असून आता कोणत्याही सिनेमात काम करणार नाही असं त्यांना सांगितलं होतं. पण त्यावेळी पोलिसांच्या तपासात अपघात म्हणून नोंद झालेल्या सौंदर्याच्या मृत्यूबद्दल आता तब्बल एकवीस वर्षांनी एक धक्कादायक दावा करण्यात आलाय. त्यामुळं हे प्रकरण सध्या पुन्हा एकदा चर्चेत आलंय. हा दावा नक्की आहे काय ते आता बघूयात. आंध्र प्रदेशातल्या खम्मम जिल्ह्यात नुकतीच एक पोलीस तक्रार दाखल झाली. खम्मम जिल्ह्यातल्या सत्यनारायणपुरमचे रहिवासी असलेले सामाजिक कार्यकर्ते चिट्टी मल्लू यांनी पोलिसांकडे तक्रार करून या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. तक्रारदार चिट्टी मल्लू यांनी आरोप केलाय की सौंदर्याचा मृत्यू अपघाती नव्हता, तर दिग्गज तेलुगू ॲक्टर mohan babu यांनी तिचा खून केला होता. या आरोपांनंतर हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. आता या प्रकरणात mohan babu यांच्यावर आरोप होण्याचं कारण काय, तर सामाजिक कार्यकर्ते चिट्टी मल्लू यांनी केलेल्या दाव्यानुसार mohan babu यांनी संपत्तीच्या वादातून सौंदर्याचा खून केला. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार सौंदर्यानं तेलंगणातल्या शमशाबाद जिल्ह्यातल्या जलपल्ली गावात सहा एकर जमीन खरेदी केली होती. पण mohan babu यांनी तिला ही जमीन त्यांना विकायला सांगितली होती. सौंदर्यानं याला नकार दिला. या मुद्द्यावरून या दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले होते. सौंदर्या आणि तिच्या भावानं ही जमीन विकण्यास नकार दिल्यामुळं mohan babu यांनी या दोघांचा खून केला असा आरोप या तक्रारीत करण्यात आलाय. सौंदर्याच्या मृत्यूनंतर mohan babu यांनी तिच्या घरच्यांवर दबाव आणला आणि ही जमीन हडपली.
तेव्हापासून ते या जमिनीवर अवैध कब्जा करू नयेत असा दावाही या तक्रारीत करण्यात आलाय. चिट्टी मल्लू यांनी खम्ममचे एस सी पी आणि खम्मम जिल्हा अधिकाऱ्यांकडेही याबाबत तक्रार दाखल केली आहे. mohan babu यांनी हडपलेल्या या जमिनीचा ताबा सरकारनं घ्यावा आणि ही जमीन अनाथाश्रमाला दान करावी किंवा पोलिसांना वापरासाठी देण्यात यावी अशी विनंती चिट्टी मल्लू यांनी केली आहे. पण चिट्टी मल्लू यांनी केलेल्या या दाव्यामुळं संपूर्ण साऊथ फिल्म इंडस्ट्रीत मोठी खळबळ उडाली आहे. कारण सौंदर्या आणि mohan babu यांच्या ऑनस्क्रीन जोडीला तेलुगू इंडस्ट्रीतली हिट जोडी म्हणून ओळखलं जायचं. या दोघांनी पेडा रायुडू, रायुडू, अधिपती, पोस्टमन, कोंडवेती सिंहासनम आणि शिवशंकर यांसारख्या अनेक तेलुगू सिनेमांमध्ये एकत्र काम केलं होतं. दोन हजार चारमध्ये भाजपसाठी निवडणूक प्रचारात सामील होण्याच्या काही दिवस आधी सौंदर्या mohan babu यांच्यासोबत शिवशंकर या सिनेमाचं शूटिंग करत होती. पण निवडणुकीच्या प्रचारासाठी तिनं शूटिंगमधून काही दिवसांचा ब्रेक घेतला होता. mohan babu सहसा सिनेमाच्या शूटिंग दरम्यान कोणालाही शहराबाहेर जाऊ देत नव्हते. त्यांनी सौंदर्यालाही थांबवण्याचा प्रयत्न केला होता, पण सौंदर्यानं आग्रह धरल्यामुळं त्यांनी तिला परवानगी दिली होती असंही सांगितलं जातं. शिवशंकर ही सौंदर्याची शेवटची तेलुगू फिल्म ठरली. ही फिल्म तिच्या मृत्यूनंतर रिलीज झाली. सौंदर्यानं दोन हजार तीनमध्ये तिचा बालपणीचा मित्र आणि सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या जी एस रघुसोबत लग्न केलं होतं. लग्नाच्या दोन महिने आधी तिनं तिचं मृत्यूपत्रही तयार केलं होतं, ज्यात तिनं बँगलोर आणि हैदराबादमधील तिच्या अनेक मालमत्ता कुटुंबातल्या वेगवेगळ्या सदस्यांना देण्याचं सांगितलं होतं. या मृत्यूपत्रात तिनं तिचे दागिने, रोख रक्कम आणि इतर सर्व काही कुटुंबातल्या सदस्यांच्या नावे केलं होतं. आता सौंदर्या हिच्या अपघाती मृत्यूच्या एकवीस वर्षांनंतर चिट्टी मल्लू यांनी केलेल्या आरोपांमुळं ही घटना पुन्हा एकदा गाजायला लागली आहे. एवढंच नाही तर त्यांनी mohan babu यांचे चिरंजीव मंचू मनोज यांच्यावरही धमकी दिल्याचा आरोप केलाय. मंचू मनोज यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिल्याचं चिट्टी मल्लू यांनी तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणात त्यांनी पोलिसांकडे सुरक्षेचीही मागणी केली आहे. दरम्यान हा व्हिडिओ शूट होईपर्यंत अभिनेते mohan babu किंवा त्यांच्या कुटुंबियांकडून याबाबत कोणतंही स्टेटमेंट करण्यात आलेलं नाही. पण चिट्टी मल्लू यांनी आता केलेल्या या दाव्यामुळं अनेक प्रश्नही उपस्थित होत आहेत. सौंदर्याच्या मृत्यूबाबत जर चिट्टी मल्लू यांना आधीच माहीत होतं तर त्यांनी त्याचवेळी याबाबत पोलिसात तक्रार का केली नाही, त्यांनी इतकी वर्ष वाट का बघितली असा सवालही आता केला जातोय. पण चिट्टी मल्लू यांनी केलेल्या आरोपांमुळं सौंदर्याच्या मृत्यूमागं खरंच काही गूढ आहे का, तिची खरंच हत्या झाली का, याचा पोलीस कसा छडा लावणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? सौंदर्याच्या मृत्यूबाबत चिट्टी मल्लू यांनी केलेल्या दाव्यात खरंच तथ्य आहे का? या प्रकरणात आता मोहन बाबूंची चौकशी होणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.